आज आपण सविस्तर समजून घेऊया संधिवात आणि आर ए फॅक्टर म्हणजे काय आणि ही टेस्ट कधी करावी. जॉईंट पेन, हातापायावर सूज येणे, वात येणे हे सिमटम्स वारंवार होत असतील तर R A factor test doctor suggest करतात किंवा सुचवतात. आर ए फॅक्टर म्हणजे काय? आर ए फॅक्टर ही एक ॲटो अँटीबॉडी आहे, म्हणजे शरीराची इम्युनिटी सिस्टम चुकीने आपल्या स्वतःच्या जॉईंट्सवर हल्ला करते. हा प्रोसेस दीर्घकाळ सुरू राहिला तर हाडांमधील कार्टिलेज खराब होऊ शकतं आणि हळूहळू जॉईंट्स डिफॉर्म होऊ शकतात. आर ए फॅक्टर टेस्ट का करतात? आर ए फॅक्टर ही टेस्ट संधिवाताची शक्यता तपासण्यासाठी केली जाते. आर ए फॅक्टर पॉझिटिव्ह असेल तर संधिवात होण्याची शक्यता वाढते, पण हा फायनल डायग्नोसिस नाही. आर ए फॅक्टर टेस्ट कधी तपासायला हवी? सहा आठवड्याहून अधिक जास्त चालणारे जॉईंट पेन असेल तर, सकाळी तीस ते पंचेचाळीस मिनिटांपेक्षा जास्त हातापायाला वात येत असेल तर, हातापायांच्या लहान जॉईंट्समध्ये जसे हातापायाची बोटे, मनगटे, पायांचे अंगठे यामध्ये सूज येणे, खांदे दुखणे किंवा अनुवंशिक आजारांची फॅमिली हिस्ट्री असणे. वय वर्ष पस्तीस पेक्षा असलेल्या महिलांमध्ये जास्त प्रमाण दिसते. इम्पॉर्टन्स क्लिनिकल फॅक्ट म्हणजे आर ए फॅक्टर पॉझिटिव्ह आला म्हणजे शंभर टक्के संधिवात आहे असं नाही आणि निगेटिव्ह आला म्हणजे संधिवात होऊ शकतो. त्यामुळे डायग्नोसिससाठी इतर टेस्ट पण महत्वाच्या असतात. यासाठी डॉक्टर अजून कोणत्या कोणत्या टेस्ट सजेस्ट करतात तर अँटीसीसीपी, E S R, C R P हे बॉडीमधील इन्फ्लामेशन मोजतात आणि एक्सरे, सोनोग्राफी सुद्धा बघतात जॉईंटमधील सूज किंवा किती नुकसान झाले आहे हे बघण्यासाठी. अँटीसीसीपी, ई एस आर आणि सीआरपी या टेस्ट विषयी आपण सेपरेट व्हिडिओ मध्ये बघणार आहे. तत्पूर्वी आपण आर ए फॅक्टर वाढण्याची इतर कारणं बघूया. संधिवात शिवाय अजून काही आजारांमध्ये आर ए फॅक्टर पॉझिटिव्ह येऊ शकतो. तो आजार म्हणजेच काही क्रोनिक इन्फेक्शन असेल तर आणि काही लिव्हर लिव्हरचे डिसीज असतील तर. म्हणूनच सेल्फ डायग्नोसिस करू नये. ट्रीटमेंटबद्दल एक महत्वाची गोष्ट म्हणजे संधिवात जितका लवकर ओळखाल तितकं ट्रीटमेंट करणं चांगलं आणि सोपं जातं. अर्ली डायग्नोसिस केल्यास जॉईंटचे डॅमेज टाळता येतात. जॉईंट पेन चालू असेल तर R A factor, अँटीसीसीपी आणि बेसिक इन्फ्लामेटरी मार्कर्स जसे की E S R, C R P हे तपासून घेणे चांगले असते. तुमची टेस्ट बुक करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधू शकतात. अर्ली डिटेक्शन म्हणजे better joint health. Stay healthy, stay aware. धन्यवाद.